शिरपूर तालुक्यातील 118 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी दिनांक 30 जून 2025 रोजी नव्याने आरक्षण सोडत घेण्यात येणार आहे. त्यासाठी यापूर्वी दिनांक 5 मार्च 2025 रोजी शिरपूर तालुक्यातील एकूण 118 ग्रामपंचायतीच्या याच्यासाठी सरपंचपदासाठी आरक्षणाची सोडत काढण्यात आलेली होती. त्यावेळेस अनुसूचित जातीकरता एकूण 4 ग्रामपंचायती, अनुसूचित जमातीकरता 14 ग्रामपंचायती आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 18 ग्रामपंचायती व उर्वरित 32 पदे सर्वसाधारण प्रवर्गाकरता राखीव करण्यात आलेली होती. परंतु ग्रामविकास विभाग मंत्रालय यांच्याकडील 13 जून 2025 रोजीच्या राजपत्रातील सुधारित सूचनेनुसार नव्याने आरक्षण सोडत घेण्याचे जाहीर करण्यात आलेले आहे. त्यानुसार शिरपूर तालुक्यात दिनांक 30 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता आरक्षणाची सोडत आयोजित करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये शिरपूर तालुक्यातील पेसा क्षेत्रातील 50 ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांच्यासाठी सरपंचपद हे अनुसूचित जमातीकरता राखीव करण्यात आलेलं आहे. उर्वरित पेसा व्यतिरिक्त ज्या 68 ग्रामपंचायती आहेत त्याच्यामध्ये अनुसूचित जातीकरता 4, अनुसूचित जमातीकरता 14, त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्गाकरता 19 ग्रामपंचायती आणि तर उर्वरित जे 31 पदे आहेत त्या सर्वसाधारण पदासाठी आरक्षण काढण्यात येणार आहे. त्यासाठी तालुक्यातील सर्व जे आजी माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत, आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी यांना शिरपूर तालुक्यातील तहसीलदार यांच्यामार्फत आवाहन करण्यात येते की या आरक्षण सोडतीसाठी आपण सर्वांनी दिनांक 30 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालय इथं उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.